इंडोस्पेस का कंपनीला आज या ठिकाणी भेट देण्यासाठी आलेलो होतो. अ, स्थानिक कामगारांच्या अ, बऱ्याचशा तक्रारी अ, मॅनेजमेंट संदर्भातल्या आहेत. इंडोस्पेसमध्ये बरेचसे कामगार स्थानिक या ठिकाणी काम करतात, महिला भगिनीसुद्धा स्थानिक या ठिकाणी काम करतात आणि अ, त्यांच्यावर अ, अत्याचार केला जातो. या ठिकाणी शिवीगाळ केली जाते, महिला भगिनींना रिस्पेक्ट दिला जात नाही काम करत असताना, किंवा स्थानिकांनासुद्धा या ठिकाणी अ, वागणूक व्यवस्थित दिली जात नाही. मॅनेजमेंटकडनं असेल, कॉन्ट्रॅक्टरकडनं असेल, या संदर्भात ज्या तक्रारी होत्या त्या संदर्भात आज कंपनी कामगारांना भेट देण्यासाठी आलेलो होतो. कामगारांशी चर्चा केली, मॅनेजमेंटशी चर्चा केली. आपण या ठिकाणी पाहताय की संपूर्ण खालापूर तालुक्यातील असणाऱ्या इंडस्ट्रीमध्ये आपण प्रत्येक ठिकाणी आज गोदरेजसारखा समूह या ठिकाणी काम करतोय, टाटासारखा समूह या ठिकाणी मोठे प्रोजेक्ट या ठिकाणी आहेत. परंतु या प्रोजेक्टच्या माध्यमातून या ठिकाणी स्थानिकांना आपण पाहताय की स्किल डेव्हलपमेंट आपण या ठिकाणी डेमो घ्यायला सांगितलेत किंवा जे स्थानिक कामगार आहेत किंवा स्थानिक युवक आहेत यांना प्राधान्य देत असताना त्या ठिकाणी स्थानिकांना भरती करत असताना या ठिकाणी आपण स्किल डेव्हलपमेंट आपण या ठिकाणी केली पाहिजे, प्राधान्य त्या गोष्टीला दिलं पाहिजे. रिलायन्सनी सुद्धा या ठिकाणी रिलायन्स इंडस्ट्रीजच्या माध्यमातून रिलायन्स समूह या ठिकाणी वेअरहाऊसचं काम या ठिकाणी सुरू आहे. या माध्यमातून सुद्धा स्थानिकांना भरती करत असताना या ठिकाणी स्किल डेव्हलपमेंटला प्राधान्य या ठिकाणी दिलं गेलं पाहिजे. बाहेरची भरती या ठिकाणी मोठ्या प्रमाणात केली जाते आणि स्थानिकांना या ठिकाणी कामावर घेतलं जात नाही आणि स्थानिक जे कामगार या ठिकाणी काम करतात त्यांना हेल्पर म्हणून फक्त वापरलं जातं. जर यांच्याकडे स्किल असेल तर यांना चांगल्या प्र पगारच्या नोकऱ्या या ठिकाणी मिळतील किंवा चांगला पगार या ठिकाणी मिळेल. परंतु मॅनेजमेंट या ठिकाणी दुर्लक्ष करत असते आणि म्हणून मॅनेजमेंटला माझी या ठिकाणी विनंती आहे की आपण स्किल डेव्हलपमेंट या ठिकाणी प्राधान्य देऊन याच असणाऱ्या स्थानिक असणाऱ्या युवकांना या ठिकाणी आपण त्यांना डेमो दिला पाहिजे, त्यांना प्रशिक्षण दिलं पाहिजे आणि मग त्यांना या ठिकाणी कामावर घेतले पाहिजे, जेणेकरून त्यांना चांगल्या पगाराच्या नोकऱ्या या ठिकाणी उपलब्ध करून देता येईल. परंतु बाहेरच्या लोकांना त्या ठिकाणी प्राधान्य द्यायचं, आज चार वर्ष काम करणाऱ्या कामगारांना बारा हजाराचा पगार या ठिकाणी मिळतोय आणि नव्याने आलेला सहा महिने काम करणाऱ्या बाहेरचं स्किल असणाऱ्या एखाद्या कामगाराला तीनशे वीस हजार पंचवीस हजार पगार दिला जातोय. तर मग हा स्थानिकांवर होणारा अन्याय आहे. हा वेळोवेळी प्रत्येक कंपन्यांना मी या ठिकाणी सांगत असतो की स्किल डेव्हलपमेंटच्या माध्यमातून आपण प्राधान्य दिलं पाहिजे. आपण या ठिकाणी कंपनी या ठिकाणी बसवत असताना किंवा आपण कारखानदारीला प्राधान्य देत असताना स्थानिकांचा सुद्धा आपण प्रश्न या ठिकाणी सोडवला पाहिजे. त्यांना नोकर भरतीमध्ये प्राधान्य देत असताना आपण त्यांना स्किल डेव्हलपमेंटला प्राधान्य आपण त्या ठिकाणी दिलं गेलं पाहिजे, तरच खऱ्या अर्थाने या स्थानिकांना या ठिकाणी न्याय मिळेल. नाहीतर अन्यथा या ठिकाणी फक्त स्थानिक हाऊसकीपिंगला काम करतील, हेल्पर म्हणून काम करतील आणि त्यामुळे त्यांना पगार त्या आहे त्या तुटपुंज्या पगारामध्ये त्यांना त्यांचं कुटुंब चालवावं लागतं. आणि अशा पद्धतीने स्थानिकांच्या जमिनी, स्थानिकांच्या जागा या ठिकाणी असताना सुद्धा या ठिकाणी मॅनेजमेंट चुकीच्या पद्धतीने बाहेरच्या लोकांची भरती केली जाते आणि यामुळे स्थानिकांवर मोठा अन्याय या ठिकाणी होत असतो.
आणि म्हणून त्याच माध्यमातून आता मॅनेजमेंटला या ठिकाणी सांगितलेले, एक हप्त्यामध्ये इंडस्ट्रीच्या या रिलायन्स मॅनेजमेंटबरोबर मी त्यांच्याशी चर्चा करून बसून बसणार आहे आणि मग हा प्रश्न कायमस्वरूपी सोडवण्याचा प्रयत्न या ठिकाणी मी करेल.